नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, महिलांना सगळ्यात जास्त मोठी खुशखबर आज मी देणार आहे. प्रत्येक महिला लाडक्या बहिणी ज्या आहेत स्वप्न पाहत होत्या की 2100चा हप्ता आज ना उद्या सरकार जाहीर करेल, पण त्यापेक्षाही मोठी घोषणा महिलांसाठी झाली आहे. अशी घोषणा झाली आहे की महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकारकडून मोठा निर्णय झालेला आहे. आणि हा निर्णय कोणता आहे हा आपल्याला समजून घ्यायचा आहे. मात्र शेवटपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ पाहावा लागेल, त्यावेळेस आपल्याला संपूर्ण माहिती समजून जाईल. महिलांनो, आता तुमच्या उद्योजक बनण्याच्या स्वप्नाला नवीन भरारी मिळेल. हो, तुम्ही खरंच ऐकतात. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत आणि स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इतर विविध मंडळाच्या योजनातून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी, नीट ऐका, स्वतःचा व्यवसाय परत सुरू करण्यासाठी 9% फक्त फक्त 9% व्याजाने कर्ज मिळणार आहे, ते पण इन्स्टंट. हा निर्णय महिलांसाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरणार आहे. कारण आता जर आपण बँकेत गेलो तर वन वन फिरावं लागतं, वेगवेगळ्या गोष्टी करावं लागतात, मात्र ते कर्ज मिळेल का याची पण शाश्वती नसते. मात्र इथे लाडक्या बहिणींसाठी हा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा निवासस्थानी गुरुवारी 19 जूनला झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत ही घोषणा केली. ते म्हणाले, राज्य सरकार महिलांना केवळ सन्मानच देत नाही तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी कटिबद्ध आहे. म्हणजेच 1500 हप्ता देऊन बस नाही, तर त्यांना जे आहे आपल्या पायावर उभं करण्यासाठी सरकारकडून काही ना काही प्रयत्न झाले पाहिजेत, म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेचा विशेष काय आहे तर या सवलतीच्या दरात कर्ज आहे. ज्या महिला माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, ज्यांना सध्या दरमहा 1500 रुपये मानधन मिळते, त्यांना आता वैयक्तिक किंवा गट स्वरूपात व्यवसाय सुरू करण्यासाठी विशेष कर्ज मिळणार आहे, जे स्वतःचा व्यवसाय ते सुरू करू शकतात. अनेक महामंडळाचे सहकार्य, कुटुंब बँक, अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, पर्यटन संचालनालय, इतर काही वित्त महामंडळे एकत्र येऊन पात्र महिलांना हे कर्ज उपलब्ध करून देतील, ज्यामुळे कर्ज मिळवण्याची प्रक्रिया अधिक सोपी होईल. आणि यानंतर मात्र कुठेही महिलांना हात पसरवण्याची गरज पडणार नाही. स्वतःचा धंदा, स्वतःचा बिझनेस, स्वतःचा व्यवसाय आपल्या पायावर उभा करता येईल. आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करताना मुख्यमंत्री म्हणाले की या निर्णयामुळे महिलांना स्वतःचा उद्योग, व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळेल आणि खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर उद्योजक बनतील. हे एक मोलाचं आणि महत्त्वाचा निर्णय महिलांसाठी ठरू शकतो. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की मुंबई बँकेची भूमिकाही यामध्ये महत्त्वाची ठरलेली आहे. या बैठकीत उपस्थित असलेले आमदार आणि मुंबई जिल्ह्याचे बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितले की या योजनेमुळे महिलांना सूक्ष्म आणि लघु उद्योग सुरू करण्यासाठी मोठी मदत होईल. मुंबई बँकेच्या धोरणानुसार या लाभार्थी महिलांना 1 लाख किंवा त्याहून अधिक रकमेचे कर्ज मिळू शकते. मुंबई आणि उपनगरात सुमारे 16 लाख महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत आणि या सर्वांना योजनेचा मोठा फायदा होईल अशी आशाही व्यक्त केली. या बैठकीला आमदार चित्रा वाघ, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, वित्त विभागाचे अपर सचिव ओमप्रकाश गुप्ता उपस्थित होते. मात्र यामुळे लाडक्या बहिणींसाठी जे आहे कर्ज देणं किंवा कर्ज घेणं सोपं झालं आहे. लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर आता आपला बिझनेस उभा करता येणार आणि 1 लाखाच्या वर सुद्धा आपल्याला कर्ज भेटणार, तेही केवळ 9% व्याजदराने. आणि हे कर्ज असं असेल जसं की बचत गट, सबसिडी या कर्जासारखं हे कर्ज असेल. त्यामुळे आता 2100चा हप्ता केव्हा येईल या चिंतेत असलेल्या लाडक्या बहिणीला सगळ्यात मोठा बंपर आता इनाम भेटलेला आहे. ज्या लाडक्या बहिणी स्वतःचा धंदा बिझनेस सुरू करू शकतात, ज्या करू इच्छितात पण त्यांना आर्थिक गोष्टीमुळे जे आहे करता येणार नाही, त्यांच्यासाठी हे संजीवनी आहे. आणि त्या लाडक्या बहिणींना आता जे आहे स्वतःचा धंदा बिझनेस सुरू करण्यासाठी सरकार 1 लाख किंवा त्याहून अधिक कर्ज देणार आहे. त्याची कागदाची काही पूर्तता आहे जी आपल्याला करावी लागेल, मात्र ती येणाऱ्या काळात GR मधून आपल्या समोर येईल. पण हा निर्णय लवकरात लवकर जे आहे आपल्या समोर येणार आहे, कारण सरकारने मुंबई किंवा मुंबई महानगरपालिकाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा निर्णय लागू केला आहे. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन आहेत, त्या अगोदर हा निर्णय लागू होऊन महिलांना कर्जसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आजच विचार करा आपल्याला कर्ज कशासाठी घ्यायचे. मुख्य म्हणजे हे कर्ज 9% व्याजानं असल्यामुळे तुमच्यासाठी अगदी योग्य दरात आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, अशाच बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.